चिपळूण शहरात ओझरवाडी येथे राहणाऱ्या दिशा मिलिंद माने या युवतीचा मृतदेह दापोली तालुक्यात पाळंदे समुद्रकिनारी मिळाल्यामुळे खळबळ उडाली आहे. घरी कॉलेजला जाते असं सांगून घराबाहेर पडलेली ही मुलगी संध्याकाळी उशिरापर्यंत घरी न परतल्यामुळे बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या पालकांनी चिपळूण शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. शनिवारी सकाळी कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात पाळंदे समुद्रकिनारी अज्ञात युवतीचा मृतदेह आढळला. येथील स्थानिक ग्रामस्थांनी मृतदेह मिळाल्याची माहिती तात्काळ दापोली पोलिसांना दिली. दापोली पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर या मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू करण्यात आले होते. या दरम्यान चिपळूण येथे एक युवती बेपत्ता असल्याची तक्रार दाखल झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या तक्रारीवरून संबंधित नातेवाईकांना दापोली येथे पाचारण करण्यात आले. त्यानंतर मिळालेला हा मृतदेह त्या बेपत्ता युवतीचा असल्याचे निश्चित झाले.